बाहेरून सुंदर रंगरंगोटी, पण आत मात्र सडलेलं, कुजलेलं आणि भ्रष्टाचारानं झाकलेलं वास्तव. जाधववाडीतील सावतामाळी उद्यानात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराचं आणखी एक जिवंत उदाहरण समोर आलंय. दरवाजे तुटलेले, पाणी झिरपलेले आणि काम कोट्यावधींचे. सावतामाळी उद्यानात बनवण्यात आलेल्या खोल्यांची अवस्था पाहिली तर डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. ज्या खोल्या नागरिकांच्या सोयीसाठी बांधल्या गेल्या होत्या, त्या आज कुजून तुटून पडत आहेत. पावसाचं पाणी थेट आत झिरपतंय, भिंती ओलसर, दरवाजे कुजलेले आणि मजल्यावर चिखलाचं साम्राज्य. या खोल्या नेमक्या कशासाठी बांधल्या गेल्या याचं उत्तर आजवर कोणाकडे नाही. परंतु स्थानिक नागरिक सांगतात की या जागा आज मूत्रविसर्जनाच्या जागा बनल्यात. दरवाजे कुजलेत, लाईट नाही, नळ नाही, एवढं सगळं करूनही हे उद्यान पूर्ण नाही म्हणतात एका रहिवाशाचा संताप. लाईटसाठी तारा ओढलेल्या आहेत पण कनेक्शन नाही, पाण्याची टाकी आहे पण नळ मात्र गायब. फक्त बाहेरून दिसणारं सौंदर्य आणि फोटोसाठी तयार केलेली इमारत. दरम्यान या उद्यानात झालेलं निकृष्ट दर्जाचं काम म्हणजे सरळ सरळ भ्रष्टाचाराचं आणखी एक रूप. नगरसेवकांपासून ठेकेदारांपर्यंत सगळ्यांनी डोळे झाकल्यासारखं वागणं हे नागरिकांना चांगलंच जाणवतंय. या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे, पण आता तो संताप आवाजात बदलतोय. लोक म्हणतात, आम्ही कर देतो, आम्ही प्रश्न विचारू, आमचं उद्यान आमचा हक्क. सावतामाळी उद्यानातील प्रत्येक तुटलेला दरवाजा, ओला प्रत्येक भिंतखंड महापालिकेच्या निकृष्ट कारभाराचा साक्षीदार बनलाय. आता नागरिक गप्प नाहीत, ते उत्तर मागतायत, जबाब मागतायत आणि बदलाची मागणी करतायत. भिंती कुजल्या असतील पण नागरिकांचा आवाज अजूनही जिवंत आहे. हा आवाज आता भ्रष्टाचाराचं प्रत्येक कुलूप तोडणार आहे. कारण आम्ही फक्त बातमी करत नाही, सत्य उघड करतो. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.